निर्भीड स्वराज्य टी व्ही पर्यायांचा निवाडा तुमचा केस गर्दी आणि टक्कल आजाराचा धोका अजूनही टळला नसताना जिल्ह्यात आता जीबीएसचा दुसरा रुग्ण आढळून आला आहे यामुळे नागरिकांसह आरोग्य यंत्रणात खळबळ उडाली आहे मागील दोन महिन्यात देऊळगाव राजा तालुक्यातील नारायणखेड येथील नऊ वर्षीय बालकाला जीबीएस ची लागण झाली होती त्याची प्रकृती उत्तम असून त्याला रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलाय तर मागील आठवड्यात जळगाव जामोद तालुक्यातील खेरडा बुद्रुक येथे साडेआठ वर्षाच्या बालकाला जीबीएस ची लागण झाली असून त्याच्यावर अकोला येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत तर जिल्ह्यातील नागरिकांनी घाबरून जाण्याचं कारण नसून पण काही लक्षणे आढळून आल्यास ताबडतोब नजिकच्या दवाखान्यामध्ये जाऊन उपचार करावे असं आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते यांनी केलं आहे सर जिल्ह्यामध्ये जिबेचे रुग्ण आतापर्यंत केले आढळले काय परिस्थिती सध्या जिल्ह्यात सध्या आमच्याकडे मागच्या दोन तीन महिन्यामध्ये दोन रुग्ण आढळले एक देवळगावरा देवळगावराजा तालुक्यामध्ये नारायणखेड एक गाव आहे तिथे एक नऊ वर्षाचा बालक आढळला आणि मागच्या आठ दिवसामध्ये खेरडा बुद्रुक गाव आहे जळगाव जामोद तालुक्यात असे दोन रुग्ण आतापर्यंत गुलंदबारी सिंड्रोमचे आपल्याला या जिल्ह्यामध्ये आढळले आहेत सध्या जो जळगाव जामोद तालुक्यातला खेरडा ता पेशंट आहे त्याचे उपचार शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अकोला सुरू आहेत परिस्थिती स्थिर आहे लवकरच बरा होईल अशी अपेक्षा आहे याच्यात गुलेनबारी सिंड्रोम हा ऑटो इम्युन डिसीज आहे त्याच्यामुळे याच्यासाठी स्पेशल काही असा ड्राईव्ह घेण्याची आवश्यकता नाही आहे ऑटो इम्युन डिसीज असल्यामुळे शक्यतोवर इन्फेक्शनपासून दूर राहावं आणि मेजर ट्रॉमा काही होईल आता जर समजा मेजर सर्जरी करायची गरज पडली हो तर ते तर अवॉइड करता येणार नाही पण मेजर ट्रॉमा होऊ नये आणि इन्फेक्शनपासून दूर राहावं हाच एक त्याच्यामध्ये पर्याय आहे परंतु ओव्हरऑल असं म्हणता येणार नाही आपल्याला की प्रत्येक इन्फेक्शन झाल्यानंतर गोलेनबारी सिंड्रोम होतोच म्हणून जिल्ह्यामध्ये काही आव्हान करणार घाबरून जाण्याची आवश्यकता नाही गुलेनबारी सिंड्रोम हा कुठल्याही असं थेट सांगता येत नाही की कोणत्या व्हायरसनं किंवा संडास लागली म्हणून त्यांना होईलच किंवा सर्दी झाली म्हणून गुलेलबारी होईलच असं नाही आहे गुलेनबारी ही इम्युनिटीची स्वतःच्याच शरीराच्या विरोधात झालेली ॲक्टिव्हिटी आहे हा ऑटो इम्युन डिसीज आहे याचं रिसर्च अजून बाकी आहे साध्यासुध्या गोष्टीला घाबरून जाण्याची कुणीही काही आवश्यकता नाही पण काही सिमटम्स जाणवले थोडंशी कमजोरी जाणवली काही तर ताबडतोब दवाखाना जवळ करावा अंगावर दुखणं काढू नये बुलढाणा जिल्ह्यातील महत्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भय स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाखायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पाहत राहा निर्भय स्वराज्य